सुरुवातीला आम्ही फक्त याची जी ट्रायल आहे ती एका एकरावर घेतली. तर सुरुवातीला आम्हाला असा अनुभव आला की आमचं म्हणजे खर्चातही बचत झाली. जिथे आम्हाला एकरी 20,000 रुपये खर्च लागत होता, तो आज रोजी आमचा 5,000 रुपये खर्च आहे. हिच्यात आम्ही सर्व निविष्ठा.
AP Deshmukh. तर आज आपण आपल्या जे कवठा मुख्यालय इथे आलेलो आहोत आणि आपले जे शेतकरी आहेत, जे गेल्या 2 वर्षापासून सेंद्रिय शेती करत आहेत, यांची जी शेती आहे हे जवळपास यांचं 10 एकर शेती हे स्वतः सेंद्रिय पद्धतीने करत आहे. हे जे युवा शेतकरी आहेत यांनी काय केलं, पारंपरिक शेतीमधून थोडंसं वेगळं येत नैसर्गिक शेती म्हणजे सेंद्रिय शेतीमध्ये आपण स्वतः शेती करतात, स्वतः सेंद्रिय निविष्ठा तयार करतात. हे आतापर्यंत मागच्या वर्षी किंवा 2 वर्षापासून आम्ही इथं बघत आलेलो आहोत. दरवर्षी यांच्याकडे दशपर्णी अर्क स्वतः तयार करतात, निंबू अर्क स्वतः तयार करतात, जीवामृत, आणि त्यांनी ज्या निविष्ठाचा वापर करणार आहेत त्याच्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर नमस्कार, आपलं पहिलं बरं, तुम्ही ही जी सेंद्रिय शेती करत आहेत तर तुम्ही किती एकरावर सेंद्रिय शेती करत आहे आणि तुमचे काय अनुभव आहे त्याच्याबद्दलचे, आणि तुम्ही निविष्ठा हे स्वतः तयार करता का कुठून आणतात आणि याच्याबद्दल आम्हाला किंवा आमच्या शेतकऱ्यांना संपूर्ण आपण माहिती.
नाव ऋषिकेश रामदास देशमाने. आम्ही गेले 3 वर्ष झाले नैसर्गिक शेती करत आहोत. सुरुवातीला आम्ही फक्त याची जी ट्रायल आहे ती एका एकरावर घेतली. तर सुरुवातीला आम्हाला असा अनुभव आला की आमचं म्हणजे खर्चातही बचत झाली. जिथे आम्हाला एकरी 20,000 रुपये खर्च लागत होता, तो आज रोजी आमचा 5,000 रुपये खर्च आहे. हिच्यात आम्ही सर्व निविष्ठा घरच्या घरीच करतो तयार. उदाहरणार्थ आम्ही आता हे जीवामृत हे आता आम्ही सध्या तयार केलेलं आहे. 10 किलो शेण घेतलं, 10 लिटर गोमूत्र, 2 किलो गावरान गूळ, वडाखालची थोडीशी माती आणि बेसन याचा आपण हे तयार करून 7 दिवस झाले आपल्याला. आज आता आपल्या या शेताला आपल्याला ड्रिचिंग करायची आहे. आता आपण हे रायझोबियम तयार केलेलं आहे. हिच्यात आपण 2 किलो गूळ टाकलेला आहे. रायझोबियम हे नत्राचं प्रमाण वाढवते करते. तसेच आता आपण हिच्यात हे गोकृपा अमृत तयार केलेलं आहे. गोकृपा अमृत आपण 1 लिटर कल्चर आणलं, 2 लिटर गाईचं ताक आणि तिच्यात 2 किलो गूळ, हे असं हे 7 दिवसांनी तयार होते. समजा उदाहरणार्थ आपल्याकडे जर गाई म्हशी नसतील, ज्यांच्याकडे गोमित्र शेण नाही, तर त्यांना हे गोकृपा अमृत हा एक पर्याय आहे. गोकृपा अमृत जमिनीतली सुपीकता वाढवतोय. तुम्ही तर आता हे शेतीचे हे बघू शकता. आम्ही जो शेतातला पूर्ण काडी कचरा आहे तो आम्ही काहीच जाळत नाही, तो असा पूर्ण सडू देतो.
आता मागच्या वर्षी या शेतात गहू होता, तर याचं काड आम्ही न जाळता हे आम्ही असंच नांगरणीने दाबून टाकलं.
शेतकरी मित्रांनो, सर्व प्रकारच्या औषधी हे स्वतः तयार करतात आणि आपल्या शेतामध्ये या सर्व निविष्ठा वापरतात. यांना चांगला यांचा एवढा अनुभव आहे की हे स्वतः शेतकऱ्यांना पण यांनी खूप शेतकऱ्यांना तयार केलं. आज यांच्याकडे जवळपास 25-30 शेतकरी आपल्या गावातले असे आहेत की सेंद्रिय शेती ते स्वतः करते, स्वतः निविष्ठा तयार करतात. आणि या पद्धतीने यांनी बघा जीवामृत जे तयार केलेलं आहे, गोकृपामृत तयार केलेलं आहे आणि रायझोबियम जे आहे कल्चर याचं गुड द्रावण टाकून मल्टिप्लिकेशन केलेलं आहे, ते पण त्याचं पण प्रमाण याच्यामध्ये वापरतात. यांच्या शेतीमध्ये एकही कण हे रासायनिक वापरत नाहीत. तरी शेतकरी बंधूंना असं विनंती आहे की आपणही सेंद्रिय शेती करावं व आपल्या शेतीवर होणारा जो रासायनिक खतावर होणारा अतिरिक्त खर्च आहे तो आपण कमी करावा. धन्यवाद.